नमस्कार. अनरद बारी ते कहाटूळ फाटा दरम्यान दुचाकीला अज्ञात वाहनाने दिली ठोस. असलोद येथील राकेश कोळी हा तरुण ठार, तर विराज पाटील गंभीर जखमी. शहादा शिरपूर रस्त्यावरील अनरद बारी ते काटोड फाटा दरम्यान असलेल्या पोल्ट्री फार्मसमोर दुचाकी व अज्ञात वाहनाच्या धडकेने भीषण अपघात झाल्याची घटना आज पहाटेच्या सुमारास घडली. यात दोघेजण सारंगखेडा यात्रेतून येत असल्याची माहिती मिळत आहे. ते परत येत असताना अनरदबारी ते काटोड रस्त्यादरम्यान अज्ञात वाहनाच्या धडकेत राकेश आबा कोळी वय 30 याच्या जागीच मृत्यू झाला, तर दुसरा विराज नरेश पाटील हा असलोद, तालुका शहादा हा गंभीर जखमी झाल्याने त्याला प्रथम ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. नंतर विराजला पायाला जास्त मार लागल्याने त्याला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. घटनेची माहिती प्राप्त होताच सारंगखेडा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली व जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या घटनेतील अज्ञात वाहनाविरुद्ध 304 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व घटनेचा पुढील तपास सारंगखेडा पोलीस करीत आहे. या घटनेची माहिती मिळताच असलोद गावात राकेश कोळी यांच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. सातपुडा नेमोसाठी नितीन चावडे, शहादा.